नमस्कार, स्वागत, शुभेच्छा. मला सांगा काय होत आहे, काय होत नाहीये, काय जमताय, काय जमत नाहीये, काय करायला आपण इथे आलो आणि असं काय आहे जे आपण करायला हवं पण करू शकत नाही, असं काय आहे जे करायला नको पण तिथेच मन धावतं आहे. मित्रांनो, येते तीस दिवस आपण हा चॅलेंज घेणार आहोत, आपण हा अभ्यास करणार आहोत. यामध्ये आपल्याच मनाशी आपण एक सुंदर आत्मसंवाद निर्माण करू आणि अशी एक मानसिकता, धैर्य, उत्साह स्वतःमध्ये निर्माण करू ज्यामुळे आपण चांगले कशात आहोत, जे आपल्याला सहज जमतं ते आपण रोज करत जाऊ आणि दिवसेंदिवस आपली जीवन सरणी अधिकाधिक सुंदर होत जाईल. तसंच आपल्याला मागे ओढणारे विषय कुठले, मन कुठल्या त्रासामध्ये गुरफटलं जातं, या सगळ्या गोष्टींना आपण सहज बाजूला करू शकू. आपल्यातली नकारात्मकता आपण साईड ट्रॅक करू शकू आणि जी पॉझिटिव्हिटी आहे, सकारात्मकता आहे, त्यावर फोकस करून तेच आपण वाढवत जाऊ. स्वतःला विचारूया की काय आपण याच्यासाठी तयार आहोत. पुढचा संपूर्ण एक महिना विचारात स्पष्टता आणू, रोज आनंद उत्साह मिळवू, हेच आहे या तीस दिवसांचं चॅलेंज. तेव्हा हा तीस दिवसांचा कोर्स रोज दहा ते पंधरा मिनिटं व्हिडिओ, ऑडिओ या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला करायचा आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र तुमच्या सोयीनी शांत वातावरणामध्ये मनाचं पूर्ण लक्ष ओतून कधी सुद्धा तुम्ही हा अभ्यास करू शकता, जो आपल्या जीवनामध्ये आनंद उत्साह निर्माण करणार आहे. जे आवडतं, जे जमतं ते वाढीस लागेल आणि जे काही नको, जे काही जमत नाही ते बाजूला सारलं जाईल. तेव्हा मित्रांनो, रजिस्ट्रेशन ज्यांनी केलेलं आहे, कोर्समध्ये नाव नोंदणी केली आहे, त्या सर्वांचं मी ध्यान शिक्षक अजय जोगळेकर इथे स्वागत करतो. आणि ज्यांनी अजून सुद्धा नाव नोंदणी रजिस्ट्रेशन केलेलं नाही त्यांनी सुद्धा त्वरा करा, नोंदणी करा. मी सर्व माहिती ग्रुपवर पाठवलेली आहे. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा माहिती दिलेली आहे.
जर माझे विचार तुम्हाला पटत असतील, हृदयापर्यंत पोचत असतील, तर या कोर्ससाठी जास्तीत जास्त मित्रमंडळींना आमंत्रित करा, इन्व्हाइट करा. ध्यानधारणेला समर्पित हे चॅनल आहे. तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आज आत्ता इंट्रोडक्शन म्हणून एक छोटासा अभ्यास करूया, छोटस एक मेडिटेशन. तेव्हा काय तुम्ही तयार आहात? प्रश्न विचारून हे सुरू करू. मेडिटेशन करणार आहोत. प्रश्न विचारत असताना लक्षात घ्या, उत्तर शोधण्याची घाई करू नका, उत्तर देण्याच्या मानसिकतेकडे जाऊ नका, तर खोल अंतर्मनामध्ये उत्तर आपोआप प्रकटतील. आज, उद्या, परवा वेळ लागेल पण प्रकटतील नक्की, यावर विश्वास ठेवा आणि तीच खरी उत्तरं असतील. प्रश्न विचारून आज फक्त आपण सोडून देऊ, जसं की बी पेरलं जातं आणि सोडून दिलं जातं आणि मग सूर्यकिरण आणि पाण्याने ते आपोआप प्रकट होतं, उगवतं. तेव्हा आज असे प्रश्न आपण स्वतःला विचारणार आहोत जे आपल्या मनामध्ये समाधानी असल्याची भावना, आनंदी उत्साही असल्याची भावना निर्माण करतील आणि त्या दिशेला आपल्याला घेऊन जातील. आपलं जीवन हे आपल्याला हवं हवं असलेल्या दिशेने उलगडत जाईल आणि त्या गोष्टी ज्या आपल्याला नको आहेत, त्रासदायक आहेत, जिथे उगाचच मनाची अस्वस्थता, अशांती निर्माण होते, त्या गोष्टी या समजून येतील आणि त्यावर आपण आरामात नियंत्रण मिळवू शकू. ठीक आहे? तेव्हा सर्वांचं स्वागत आणि शुभेच्छा. मला वाटतं एवढंसं इंट्रोडक्शन पुरे आहे. नवीन जॉईन झालेल्यांना थोडक्यात माझी ओळख करून देतो. मी ध्यान शिक्षक अजय जोगळेकर. गेले पाच वर्ष म्हणजे लॉकडाऊनच्या पहिल्या दिवसापासून ऑनलाईन व्हिडिओ ऑडिओद्वारे मन मन जोडण्याचा मी प्रयत्न करत आहे आणि या नवीन कोर्समध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तेव्हा आता अधिक वेळ न घालवता सरळ आजच्या ध्यान अभ्यासाला सुरुवात करू.